नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये आपण बघा वर्ग आणि वर्गमूळचं मित्रांनो भाग 3 बघणार आहे, शाब्दिक उदाहरणे मित्रांनो. त्या अगोदर मी तुम्हा सर्वांचं बघा मित्रांनो माफी मागतोय, कारण की मी मागील 2-4 दिवस मी तुम्हाला व्हिडिओ देऊ शकलो नाही, कारण की मी आजारी होतो मित्रांनो. आज पण माझं घसं बसलेले, तरी आवाज थोडं इकडे तिकडे होईल, तरी तुम्ही समजून घ्याल एवढी मला खात्री आहे मित्रांनो. तर आपण जाऊ मित्रांनो आता पुढं. आपलं बघा शाब्दिक उदाहरणामध्ये आज असेच उदाहरणं मी घेईन मित्रांनो, आणि एवढंच आपल्याला एक मुद्दा आज ठरेल मित्रांनो. बघा आज पहिला प्रश्न आहे बघा, एका वर्गात जेवढे विद्यार्थी होते तेवढीच वर्गणी प्रत्येक विद्यार्थ्यांनी दिली. बघा मित्रांनो, वर्गणी आपण घेतो का नाही? बघा आता आपल्या घरोघरी गणपती बाप्पा आले तर आपण कधी न लहान असताना वर्गणी मागायला गेलतो किंवा आपण शाळेतनं वर्गणी काढत होतो मित्राकडनं, तीच वर्गणी समजा मित्रांनो. बघा प्रत्येक विद्यार्थ्यांनी दिली तेव्हा 1700 किती रुपये मित्रांनो, 1764 रुपये जमा झाले. 1764 रुपये जमा झाले तर वर्गात एकूण विद्यार्थी किती? बघा मित्रांनो, वर्गात एकूण विद्यार्थी किती म्हणले आणि प्रत्येकाने काय मित्रांनो वर्गणी दिलेली आहे, पण केवढी? बघा बघा जेवढे विद्यार्थी होते तेवढेच, बघा जेवढे विद्यार्थी होते तेवढीच काय दिलेले मित्रांनो, वर्गणी दिले. जेवढे तेवढे म्हणजे काय मित्रांनो, मी म्हणलो विद्यार्थी 10 तर वर्गणी पण किती 10 रुपये, विद्यार्थी 2 तर वर्गणी किती 2. म्हणजे इन्व्हर्टरवर आहे मित्रांनो, फॅन बंद करतो. बघा आता मला सांगा मित्रांनो, जेवढे तेवढे म्हणजे काय? बघा इथं पहिलं महत्वाचं पॉइंट काय करायचं मित्रांनो समजून घ्या. इथं लिहायचंय जेवढे आणि तेवढे, जेवढे तेवढे याचा अर्थ काय मित्रांनो, गुणाकार पण होतो किंवा समान पण होतो. जेवढे तेवढे आलं तर काय करायचं मित्रांनो, गुणाकार करायचं आहे तुम्हाला. मग जेवढे तेवढे आलं तर काय करणार, गुणाकार. आता आपल्याला जेवढे आणि तेवढे हे तर माहिती नाही मित्रांनो, मग सोडवणार कसं? बघा डायरेक्टली तुम्हाला उत्तर काढायला सांगतो मी. बघा जेवढे विद्यार्थी म्हटलं तर आपण पहिला बेस बघू, नंतर शॉर्टकट पण बघू शकतो मित्रांनो. पहिला बेस बघू. जेवढे विद्यार्थी, मी विद्यार्थी काय मानलो मित्रांनो, एक्स. जेवढे विद्यार्थी म्हटलंय एक्स विद्यार्थी मानलो, गुणाकार करा. तेवढीच वर्गणी म्हटलंय, मग त्याला पण आपण एक्स मानू मित्रांनो. एक्स हे तर हे पण एक्स असणार आहे. बघा मित्रांनो इथं बरोबर किती रुपये जमा झाले तर 1764.
1764. मग या दोघांचं गुणाकार केल्यास काय होतो मित्रांनो? यक्स वर्ग, यक्स वर्ग बरोबर 1764. तर आपल्याला फक्त कशाचं काढायचं मित्रांनो? एक्सचा, कारण की विद्यार्थी पण एक्स आहे आणि वर्गणी पण एक्स रुपये दिलेली आहे. मग एक्स काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो? इथं एक्स आहे तर याला वर्गमूळ होणार, एक्स वर्ग वर्ग आहे तर वर्गमुळात होणार. आता तुम्हीच मला सांगा मित्रांनो, याला काढत असताना आपल्याकडे काय होतं मित्रांनो बघा, किती आहे? 1764. मग काढा, 4 साठी काय काय येणार आहे मित्रांनो बघा, 4 साठी शेवटी 8 आणि काय 2, 2चा वर्ग 4, 8चा वर्ग 64, म्हणजे शेवटी काय येतो 4. 2 घर बाद करायचे. 17च्या पुढील पूर्ण वर्ग संख्या किती मित्रांनो? 16. 16चं काय येणार आहे? 4. इथं 4 तर इथं पण किती मित्रांनो? 4. मग 4 गुणाकारमध्ये किती करणार मित्रांनो? 5. झाले किती? 20. 4 पंचे 20. बघा बघा वर्गमुळातील म्हणजे ही संख्या 20 पेक्षा लहान आहे का मोठी आहे मित्रांनो? लहान आहे, म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे? उत्तर लहान घ्यायचं आहे. लहान कुठली संख्या आहे? 42. मग उत्तर किती आलं? 42 मित्रांनो. आता मला सांगा हे कितीचं वर्ग आहे मित्रांनो? 42चा वर्ग. मग आपल्याला मला सांगा जेवढे विद्यार्थी म्हटलं तर आपण काय म्हणलो होतो? एक्स. विद्यार्थी बरोबर किती राहतील मित्रांनो? विद्यार्थी बरोबर 42 राहतील. आणि प्रत्येकाने किती किती रुपये वर्गणी दिलेली आहे? वर्गणी बरोबर किती दिलेली आहे? 42 रुपये. मग या दोघांचा गुणाकार केला तर 1764 रुपये जमा होतील मित्रांनो. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर काय मित्रांनो? जमा झाले तर वर्गात एकूण विद्यार्थी किती असतील? मग एकूण विद्यार्थी किती मित्रांनो? 42. आणि वर्गणी किती आहे मित्रांनो प्रत्येकाने दिलेली? 42 रुपये. आपल्याला हा विचारला म्हणून हाच याचं उत्तर पण 42च आहे मित्रांनो. समजलं इथंपर्यंत? आता याला एवढं न करता डायरेक्टली कसं सोडवायचं आहे बघा मित्रांनो. ठीक आहे, आता याला लिहून घ्या, मी लगेच तुम्हाला बाजूला सांगतो मित्रांनो. बघा मी तुम्हाला इथं सोडून दाखवतो. इथं बघा, पहिलं तर आपल्याला करायचं काय बघा, ते 1764 घ्यायचं मित्रांनो, 1764. मग शेवटी काय आहे मित्रांनो? 4. 4 आहे तर यासाठी काय काय येतोय मित्रांनो? 4 साठी एक 8 येतोय आणि किती येतोय मित्रांनो? 2 येतोय. आणि जेवढी तेवढी म्हटलं तर हे वापरायचं आहे बरं का मित्रांनो, तर दुसऱ्याला वापरायचं नाही. मग हे झालं, हे 2 बंद केलं. याच्या पुढं काय मित्रांनो? 16, 16चा वर्गमूळ किती? 4 आणि 4. हे 4 इथं 4 गुणाकारामध्ये 5 करा, तिथलंच अर्ध शॉर्टकट आहे मित्रांनो. हे 20 झाले, 20 पेक्षा ही संख्या लहान आहे म्हणून लहान उत्तर, म्हणून उत्तर आपलं किती आलं? 42. बघा हे बेसिकच होतं पण त्यातलं ते काढून दिलं मित्रांनो. काय एवढं डोक्याला घ्यायचं नाही, याच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त फरक पण नाही आणि यातलंच ते भाग आहे.
त्यामुळे शॉर्टकट शिकण्यासाठी पहिला तुम्ही मेथड शिका मित्रांनो. ठीक आहे, आता हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहून काढा, मी डायरेक्टली तुम्हाला इथून पुढं उत्तर काढायला शिकवतो मित्रांनो, पण तुम्ही या पद्धतीने काढणार आहे. ठीक आहे मित्रांनो, याच्याने तुम्हाला गणित शिकायला मिळेल. तुम्ही नवीन असाल तर गणित कसं तयार झाले किंवा तो प्रश्न कसं तयार झालेले हे तुम्हाला समजेल मित्रांनो. ठीक आहे, लिहून काढा. आता दुसरा प्रश्न घेतो मी मित्रांनो. दुसरा प्रश्न आहे बघा, वाचतो मी. एका गणेश मित्र मंडळामध्ये जेवढे सभासद होते तेवढीच वर्गणी प्रत्येक सभासदाने दिली, तेव्हा 1225 रुपये जमा झाले, तर एकूण सभासद किती मित्रांनो? आता आपल्याला पहिलं तर बघा इथं सभासद किती आहेत आपल्याला माहिती नाही. आपण काय म्हणणार एक्स मित्रांनो, प्रत्येकी वर्गणी, प्रत्येकी काय मित्रांनो वर्गणी, वर्गणी आपल्याला माहिती आहे का मित्रांनो किती दिलेली ते पण माहिती नाही, जेवढे तेवढे शब्द आहे म्हणून एक्सच माना मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा या दोघांचं काय होणार मित्रांनो, गुणाकार होणार. बघा हे एक्स मानलोय आपल्याला, याची आणि याची किंमत काढायची. आता काय करणार, जेवढे तेवढे आलं तर गुणाकार करायचं आहे. कशाचं मित्रांनो, एक्स गुणाकारामध्ये एक्स बरोबर किती आहे मित्रांनो, 1225 रुपये जमा झाले. बघा जेवढे तेवढे आले तर मी हेच करायला सांगितलं मित्रांनो. मग या दोघांचा वर्ग किती मित्रांनो, या दोघांचा गुणाकार वर्गमूळ चिन्ह येणार आहे आणि 1200 किती 25. बघा आता फक्त आपल्याला एक्सची किंमत काढायची मित्रांनो. एक्सची किंमत काढत असताना तुम्हाला मी म्हणलोय काय डोक्याला जास्त ताण घ्यायचं नाही. शेवटी किती मित्रांनो बघा 5 आहे म्हणजे 25 आहे. थोडक्यात विचार 25 आला तर किती घेणार आहे मित्रांनो, शेवटी 5. आता राहिले 12, 12च्या पुढं कोण येणार आहे मित्रांनो, पूर्णवर्ग संख्या 9. याचं वर्गमूळ किती मित्रांनो 3. मग मला सांगा एक्स बरोबर किती आलं 35. एक्सचीच किंमत किती आली मित्रांनो तुम्हाला 35. ही पद्धत बघा शेवटी 25 आल्यावरच वापरायची, नाही तर आपली दुसरी पद्धत मागच्या प्रश्नामध्ये बघितलेलं मित्रांनो. ठीक आहे, मग एक्स बरोबर किती आला 35. मग एक्स सभासद होते म्हटलं तर किती सभासद होते मित्रांनो 35. प्रत्येकी वर्गणी किती दिल असेल 35 रुपये मित्रांनो. हे तुम्हाला उत्तर इथं समजून घ्यायचं आहे. लगेच आपण पुढे जाऊ मित्रांनो, लिहून काढा. चला प्रश्न तिसरा आहे मित्रांनो, एका दुकानात जेवढे टॉवेल होते त्याच्या दुप्पट किंमत, बघा त्यांच्या दुप्पट किंमत प्रत्येक टावेलची होती. जर त्या दुकानात एकूण 4608 रुपये किमतीचे टावेल असतील तर एकूण टावेल किती? पहिला प्रश्न बघा मित्रांनो, एकूण टावेल किती आणि त्या म्हणले व प्रत्येकी टावेलची किंमत किती. आता आपल्याला एकूण टावेल आणि प्रत्येकी टावेलची किंमत सांगायची आहे मित्रांनो. हा प्रश्न खूप चांगला आणि बेस्ट क्वालिटीचा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला हे आपलं समजून घ्या की त्यानं विचारलंय काय, आपल्याला काढायचं काय. बघा तुम्हाला एकतर त्याने विचारलंय एकूण टावेल किती आहेत आणि विचारले प्रत्येक टावेलची किंमत किती आहे मित्रांनो. आता इथं जेवढे तेवढे आहे पण कुठल्या पद्धतीने आहे बघा ते समजून घ्या मित्रांनो. बघा जेवढे टावेल होते तेवढे शब्द आले का मित्रांनो, इथं आले का कुठं? नाही. म्हणून इथं बघा त्यांच्या दुप्पट किंमत म्हणले. आता तेवढे शब्द आलं नाही, जेवढं झालंय. मग जेवढं म्हणजे काय घेणार बघा, टावेल काय दुकानात जेवढे टावेल होते, मग इथं काय करू मित्रांनो, टावेल बरोबर आपण काय समजू याला एक्स समजू, जेवढे टावेल होते. मग काय म्हणले किंमत, प्रत्येकी किंमत काय त्यांची दुप्पट होते. बघा दुप्पट म्हणजे दोन पट, एक एक्स तर त्याची दुप्पट काय होणार दोन एक्स. मग इथं लिहितोय मित्रांनो प्रत्येकी टावेलची किंमत, किंमत म्हणजे प्रत्येक टावेलची किंमत काय करणार आहे दुप्पट म्हणजे एक एक्सचे दुप्पट किती मित्रांनो दोन एक्स. हे झालं मित्रांनो तुमचं. आता करायचं काय आपल्याला या दोघांची किंमत काढायची. इकडे या मित्रांनो बघा या दोघांची किंमत काढत असताना काय करणार, पहिलं तर बघा ते किती आहे, या दोघांचा गुणाकार करावा लागणार. कसं, एक्स गुणाकारामध्ये दोन एक्स, मग बरोबर किती आहे मित्रांनो 4608 रुपये आहे. आपल्याला फक्त एक्सची किंमत काढली की आपल्याला सगळे मिळून जाईल मित्रांनो. बघा या दोघांचा गुणाकार करा मित्रांनो, एक्स एक्स बरोबर गुणाकार म्हणजे काय होणार एक्स वर्ग होणार मित्रांनो. आता याच्याबरोबर इथं काय नाही तर एक असतो, एकचा एक बरोबर गुणाकार म्हणलं तर काय होणार मित्रांनो 2. मग आता काय करायचं, फक्त बघा तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगतोय, फक्त या दोघांचा गुणाकार करा, एक्स वर्ग आलं, इथं लिहा मित्रांनो वर्ग आलंय किती 4600 किती 8 रुपये. आता हे जे 2 होते मित्रांनो डायरेक्टली इथं भागाकारात जाणार, इथं बरोबरमध्ये होतं म्हटलं तर इथं भागाकारात 2 होऊन जाणार मित्रांनो. मग मला सांगा मित्रांनो एक्स वर्ग बरोबर वर्गमुळात आता भाग द्या आणि उत्तर काढा मित्रांनो. बघा वर्गमुळात काय भाग देणार मी, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, शून्यला शून्य, बे चोक आठ, याच्याने याला भाग दिला तर 2304 आलं मित्रांनो. आता 2304चं बघा कच्चा पेजवर इकडं तुम्ही काय करणार आहे वर्ग काढणार आहे. 2304 हे तुम्हाला शिकवलं मित्रांनो. शेवटी 4 असेल तर काय मित्रांनो 8 आणि शेवटी किती घ्यायचं आहे 2 घ्यायचं आहे मित्रांनो. हे 2 अंक बाद करा. यापुढील पूर्ण संख्या काय 16 आहे, 16चं 4 वर्ग आणि 4 वर्ग. इथं काय करणार आहे 4 गुणाकारामध्ये 5 किती मित्रांनो 20. बघा येथील संख्या यापेक्षा मोठी आहे का लहान आहे, मोठी आहे म्हणून मोठं उत्तर म्हणजे 48 आलं मित्रांनो. मग एक्स बरोबर किती येणार तुम्हाला मित्रांनो 48. मग 48 एक्सची किंमत आली तर विचारलंय काय मित्रांनो एकूण टावेलची किंमत किती आणि टावेल किती, एकूण टावेल किती असणार आहे मित्रांनो. इथे लिहितो एकूण टावेल बरोबर एक्स मानलो होतो, एक्सची किंमत किती आली 48.
आता विचारलंय प्रत्येकी टावेलची किंमत किती. बघा 2 गुणाकारामध्ये एक्स म्हणजे काय मित्रांनो, 2 इथं गुणाकारामध्ये एक्सची किंमत किती आहे 48. मग 48 दोन्ही किती मित्रांनो 96, म्हणजे एका टावेलची किंमत किती असणार आहे, याची दुप्पट म्हणजे किती 96 रुपये असणार आहे मित्रांनो. हा प्रश्न होता बघा. या प्रश्नाला नीट समजून घेऊन तुम्ही हे लिहून काढा मित्रांनो. तो कच्चा पेज आहे, हे एवढं आणि हे लिहून काढा मित्रांनो. ठीक आहे, बोलताना मी थोडंसं अडकतोय कारण की जीभ जड झालेली आहे, कारण इथं घसा बसलेले मित्रांनो. ठीक आहे, चला लिहून घ्या. आता पुढचा चौथा प्रश्न घेऊ मित्रांनो. <clears throat> चौथा प्रश्न आहे बघा. प्रश्न मोठे आहे, थोडं वेळ लागत आहे, पण समजून घ्या मित्रांनो, तुम्हाला काही घाई करायचं नाही, एकदा प्रश्न नीट समजून घ्या. बघा, एका दुकानात जेवढे वस्तू होत्या त्यांच्या तिप्पट किंमत प्रत्येक वस्तूची होती. तर त्या दुकानात किती म्हटले मित्रांनो 8748 रुपये किमतीचे वस्तू असतील तर एकूण वस्तू किती? हा पहिला प्रश्न आहे मित्रांनो. एकूण वस्तू किती आणि प्रत्येकी वस्तूची किंमत किती, म्हणजे एका वस्तूची किंमत किती म्हणलंय मित्रांनो. मग आपण एकूण वस्तू किती म्हणजे इथं लिहून घेऊ पहिलं बाहेर. बघा, एकूण वस्तू बरोबर काय मानू मित्रांनो, आपण एक्स मानू शकतो. मग त्यानंतर प्रत्येक वस्तूची किंमत काय म्हणले मित्रांनो, तिप्पट आहे. जेवढे वस्तू आहेत त्याचे तिप्पट किमतीचे काय आहेत मित्रांनो, वस्तू आहेत. बघा, प्रत्येकी किंमत बरोबर काय मित्रांनो, 100 तिप्पट काय 3x झाला मित्रांनो. यांचं आपल्याला उत्तर काढायचं आहे. इथं आपण काय करू, यांचं उत्तर आपण काढायला असं ठेवून देऊ. मग इथं काय करू मित्रांनो, या दोघांचा गुणाकार होणार. आता कसं, एक्स गुणाकारामध्ये 3x बरोबर किती रुपये मित्रांनो, 8700 किती मित्रांनो, 48. बघा मगाशी मी याला असं भाग देत होतो, इथून सुद्धा तुम्ही याला भाग देऊ शकता मित्रांनो. कसं समजून घ्या. बघा बघा एक्स एक्स बरोबर गुणाकार किती मित्रांनो, एक्स वर्ग, एक्स वर्ग आहे म्हणून इथं वर्गमूळ चिन्ह वापरा मित्रांनो. इथं 3 आहे, 3 याला डायरेक्ट भाग द्यायचं मित्रांनो, कारण की गुणाकारात असेल तर भागाकारात जातो. 3 1 3. बघा मित्रांनो, 3 1 3, 3 2 6, 3 2 6 गेले, राहिले किती मित्रांनो 2. या दोघांना 3 9 27, 27 गेले इथं 3 1 3 आणि इथं राहिले किती 1, 3 सक 18, 2900 किती आला मित्रांनो 16. आता 2916 आले म्हटलं तर शेवटी किती आहे मित्रांनो 6. 6 साठी काय येतोय मित्रांनो 4 किंवा शेवटी 6 येतोय. 2 अंक बाद करा. पुढील संख्याचा वर्ग किती आहे मित्रांनो, पुढील संख्या आहे 25. 25 किती घेणार मित्रांनो 5, इथं पण 5, मग म्हणजे 25 5 आलं. मग 5 गुणाकारामध्ये 6 करा मित्रांनो, झाले किती 30. आता काय म्हणणार आहे, 29 ही 30 पेक्षा मोठी आहे का लहान आहे मित्रांनो, लहान आहे म्हणून लहान संख्या कोणती आहे 54. मग हे झालं 54, म्हणजे एक्स बरोबर किती आलं मित्रांनो तुम्हाला 54. एक्सची किंमत आली 54. बघा एक्सची किंमत 54 आली तर इथं मांडा 54. मग मला तुम्ही सांगा मित्रांनो, प्रत्येकी वस्तूची किंमत किती आहे? तिप्पट आहे. मग काय करणार, 3 गुणाकारामध्ये एक्सची किंमत 54, मग या दोघांचा गुणाकार करा, 3 चोक 12, हातचे किती मित्रांनो 1, 3 5 15, 15 ने किती मित्रांनो 16. मग प्रत्येकी किंमत किती असणार आहे 162 रुपये आणि एकूण वस्तू किती असणार आहे 54 रुपये. या दोघांचा गुणाकार केला तर तुम्हाला 8748 रुपयेच मिळणार मित्रांनो. ठीक आहे, जर समजलं नसेल तर एकदा व्हिडिओ परत मागं घेऊन बघा मित्रांनो, 100% तुम्हाला समजेल. आता आपले किती 4 प्रश्न झाले बघा मित्रांनो. हे सगळे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे असले तरी आपण एकदमच सगळे प्रश्न घेतोय मित्रांनो, म्हणजे हे मुद्दा आपला आजचं कंप्लीट करणार आहे. लिहून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, आता पाचवा प्रश्न आहे बघा. आजचं हे पाचवा प्रश्न खूप छान आहे बरं का मित्रांनो. प्रत्येक याच्यामध्ये प्रकार एक एक प्रकारचे दोन दोन प्रश्न घेतले. हा समजा यातला तिसरा प्रकार आहे. बघा, एका शाळेतील 512 मुलांचे असे रांगा तयार केले की एका रांगेत जेवढी मुले आहेत त्यांच्या निमपट, बघा एका रांगेत जेवढी मुले आहेत त्यांच्या निमपट रांगा तयार केल्या तर प्रत्येकी रांगेत मुले किती व एकूण म्हणले रांगा किती. मित्रांनो आता तुम्हाला निमपट याचा अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो. पहिलं तर आपण काय करू मित्रांनो, बघा एकूण मुले लिहू. एकूण मुले आपल्याला माहिती आहे मित्रांनो, एकूण मुले किती येतं 512. मग त्यांनी एकूण मुलं तर आपल्याला दिले. आता यावेळेस एकूण मुलं विचारलं नाही मित्रांनो, त्यांनी विचारले तर आता काय की बघा जेवढे रांगा होते त्याचे निमपट काय होते, म्हणजे प्रत्येक रांगेतील मुले होते, म्हणजे त्यांच्या निमपट रांगा होत्या म्हणले, जेवढे मुले होते त्यांच्या निमपट. बघा केले की एका रांगेत जेवढी मुले, जेवढी म्हणजे काय आपण समजणार मित्रांनो. बघा इथं एकूण मुले तर हे होणार आहे एका रांगेतील मुले, एका रांगेतील मुले बरोबर काय समजू मित्रांनो आपण एक्स समजू. आपल्याला माहिती नाही किती आहेत एका रांगेतील मुले, काय आले एक्स. त्यांच्या निमपट रांगा म्हणजे एका रांगेतील जेवढे मुलं होते त्यांचे निमपट म्हणजे अर्धे मित्रांनो. मग मला सांगा, मग इथं त्यांच्या निमपट रांगा, निमपट रांगा बघा, मग मला सांगा एकूण रांगा ना, एकूण रांगा आपल्याला माहिती नाही किती आहे, पण त्यांनी म्हणले निमपट रांगा म्हणले, म्हणून आपण काय करणार आहे मित्रांनो, एक्सचे अर्धे करणार आहे. अर्धे करण्यासाठी काय घेणार, भागिले 2. याला असंच ठेवा मित्रांनो, बरोबर चिन्ह करून यांची सगळ्यांची किंमत आपण इकडनं काढणार आहे. बघा आता काय करणार आहे, एक्स आणि याचं एक्स छेद 2 याचं काय होणार मित्रांनो, क्रिया होणार. कसं होणार, गुणाकारातच होणार, जेवढे तेवढे आहे म्हणून, जेवढे आले म्हणून. एक्स गुणाकारामध्ये काय आहे मित्रांनो, एक्स छेद 2 बरोबर किती येतं, 512. 512 आहे मित्रांनो. पहिलं बघा क्रिया करताना हे 2 तिकडं न्या मित्रांनो, ही तर भागाकारात आहे ना, हा 2 इकडं जाणार, मग काय होणार, या दोघांचा गुणाकार होणार किती मित्रांनो, एक्स वर्ग बरोबर मग काय होणार, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे, सॉरी बे एक बे, इथं 2 मित्रांनो, बे पंचन 10. मग या दोघांचं काय झालं मित्रांनो, गुणाकार झालं, झालं किती 1024. मग एक्सची किंमत काढायची आहे मित्रांनो आपल्याला. मग 1024 कितीचं वर्ग आहे हे बघा. मग इथं कच्चा पेज कुठे आहे मित्रांनो, इथं कच्चा पेज, इथे मी तुम्हाला दाखवतो बघा. 1000 किती आहे, 24 आहे मित्रांनो. शेवटी 4 तर काय घेणार मित्रांनो, शेवटी 8 किंवा किती 2. इथून 2 घर बाद करा, पुढची संख्या वर्ग संख्या काय 9, 9चं वर्गमूळ 3 आणि 3, 32 आणि 38 आले मित्रांनो. मग 3 गुणाकारामध्ये किती करणार, 4 बरोबर किती 12. मग मला सांगा मित्रांनो, 10 ही संख्या 12 पेक्षा मोठी आहे का लहान आहे? लहान आहे म्हणून लहान उत्तर म्हणजे किती मित्रांनो, 32. इकडे या, मग 1024 कितीचा वर्ग आहे मित्रांनो, 32चा वर्ग. मग एकची किंमत किती आली मित्रांनो, 32. 32 आली तर मला सांगा मित्रांनो एकूण रांगेतील मुलं किती असणार आहे, म्हणजे बघा प्रत्येक एका रांगेतील मुलं असणारे किती मित्रांनो, 32. आणि जेवढे मुलं आहेत त्यांची निमपट रांग आहे, म्हणजे काय करणार मित्रांनो, 32 भागिले किती 2, याच्याने याला क्रिया केलं तर किती आला मित्रांनो, 16. म्हणजे प्रत्येक रांगेत किती मुलं आहेत तर निमपट म्हणजे बघा याची निमपट आलं का नाही 16. मग हे तुमचं उत्तर काय असणार फायनल, 32 आणि 16. हे उत्तर तुमचं फायनल होणार मित्रांनो. नीट लिहून घ्या, नीट समजून घ्या. बघा इथं भागाकारात आलतं म्हणून इकडं गुणाकारात गेले मित्रांनो, ही क्रिया आपल्याला करता आली पाहिजे. ठीक आहे, लिहून घ्या, तो कच्चा पेज आहे आणि एवढं लिहून काढा मित्रांनो. पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. आता सहावा प्रश्न आहे बघा, मागील जसं प्रश्न होतो तसंच आहे मित्रांनो, नीट समजून घ्या. एका शाळेतील किती आहे मित्रांनो, 1058 मुलांचे असे रांगा तयार केले की एका रांगेत जेवढी मुले, बघा एका रांगेत किती आहे, जेवढी मुले म्हणजे आपल्याला एक्स घ्यायचे, त्यांच्या निमपट काढू मित्रांनो, इथे दुसरं काहीतरी घेऊ थांबा, त्यांच्या निमपट काढून आपण, ठीक आहे मित्रांनो, निमपटच घेऊ. त्यांच्या निमपट रांगा तयार केल्या तर प्रत्येकी रांगेतील मुले किती व एकूण रांगा किती. बघा मित्रांनो त्यांचे निमपट रांगा केले, मगाशी वाणी सोडवायचं आपल्याला. बघा एकूण मुले किती आहे मित्रांनो, 1000 किती आहे, 1058 आहे. मग मला सांगा एकूण रांगा किती आहे मित्रांनो, एक्स एकूण रांगा बरोबर काय घेणार आहे मित्रांनो, एक्स घेणार आहे. प्रत्येकी रांगेतील मुलं किती आहे मित्रांनो, निमपट आहे. प्रत्येकी रांगेत मुले मुले काय आहेत मित्रांनो? याचे निमपट म्हणजे एक्स भागिले किती असणार आहे मित्रांनो? 2 असणार आहे. मग हे झालं याचं क्रिया. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, या दोघांची क्रिया काय होणार? एक्स गुणाकारामध्ये एक्स छेद 2 बरोबर किती आहे मित्रांनो? 1000 किती आहे? 58. आता तुम्हाला माहिती आहे इथून इकडं याचं गुणाकार होणार आहे आणि या दोघांचं वर्गसंख्या म्हणजे एक्स वर्ग होणार या दोघांचं गुणाकार हे इकडं जाणार. मग 8 दोन्ही 16 हातचे 1, बे पंचन 10 ने किती मित्रांनो? 11 हातचे 1, बे 0 0 आणि 1ला 1 आणि बे 1 बे किती आलं मित्रांनो? 2116. आपल्याला फक्त एकची किंमत काढायची. मग कच्चा पेज आणा मित्रांनो. बघा कच्चा पेजमध्ये आपण काय करणार आहे? 2100 किती आहे मित्रांनो? 16. शेवटी आहे बघा, शेवटी 6 आहे म्हणून इथं दोन संख्या काय येणार? 6 आणि किती मित्रांनो? 4. आता हे दोन अंक बाद करा आणि इकडे या मित्रांनो, 21च्या पुढं कुठली वर्गसंख्या आहे? 16. 16चं वर्गमूळ किती मित्रांनो? 4 आणि 4, 44 आणि 46 उत्तर आले मित्रांनो. मग हे 4 जे लावलं होतं त्याच्या पुढील संख्येने गुणाकार करा, 4 पंचन 20. बघा 21 ही संख्या 20 पेक्षा मोठी का लहान मित्रांनो? मोठी आहे म्हणून मोठी संख्या कोणती आहे? 46. मग x ची किंमत किती आली मित्रांनो? 46. मग x बरोबर 46 असेल तर इकडे या ना, किती सोपं आहे. मग एकूण रांगा किती असणार मित्रांनो? 46. म्हणजे एकूण रांगेतील मुले म्हणले का मित्रांनो, एक मिनिट, एकूण रांगेत जेवढी मुले आहेत त्यांचे निमपट रांगा आहेत. मग इथं रांगा काय आहे मित्रांनो? प्रत्येकी रांगा करा, तर एकूण रांगा करा, एकूण रांगा करा मित्रांनो. आणि इथं रांगेतील मुले करा मित्रांनो. ठीक आहे, असं दुरुस्त करून घ्या. बघा त्या त्या कंडिशननुसार हे चेंज होत राहतं, याला काय एवढं डोक्याला लक्ष नाही द्यायचं. इथं आपलं उत्तर मेन मिळतोय मित्रांनो. एकूण मुले किती आहेत मित्रांनो? 46. मग प्रत्येक रांगेत किती मुलं असणार आहे मित्रांनो? बघा म्हणजे किती रांगा असणार आहे? 46 भागिले 2 म्हटलं तर याच्याने याला भाग द्या, किती आलं? 23. मग किती रांगा आहेत? 23. आणि प्रत्येक रांगेत किती मुलं आहेत? 46. म्हणून त्यांनी जे विचारलं होतं 46 आणि 23 हा उत्तर तुमचं बरोबर होईल मित्रांनो. ठीक आहे, लिहून काढा. आता पुढचं अजून एक प्रकारचं याच्यामध्ये प्रश्न आहे ते संपूर्ण इथं आज आपला हा टॉपिक एंड करू मित्रांनो. एंड म्हणजे आज भाग 3 संपेल, उद्या भाग 4 होईल मित्रांनो. प्रश्न 7वा आहे बघा, याला तुम्ही वाचून घ्या पहिला. बघा, एका रांगेत जितके मुले आहेत त्यांच्या 1/9 रुपये रक्कम फी म्हणून, बघा रक्कम फी म्हणून प्रत्येकी मुलाला द्यावी लागते. फी म्हणून प्रत्येकी मुलाला काय द्यावी लागते. जर दरमहा एकूण फी 400 रुपये जमा होत असेल तर त्या वर्गात एकूण मुले किती मित्रांनो? आता विचारले त्यांनी एकूण मुले किती. बघा एकूण मुले आपल्याला काय माहिती आहे का? नाही. एकूण मुले माहिती नाही म्हणून आपल्याला काय माहिती आहे मित्रांनो? बघा एकूण फी किती आहे मित्रांनो? एकूण फी किती आहे? एकूण फी आहे 400 रुपये असं ठेवा मित्रांनो. मग त्यांनी इथं म्हटलं बघा एका रांगेत जितके मुले आहेत त्यांच्या, बघा एका रांगेत किती मुले आहेत आपल्याला काय माहिती आहे? बघा एका रांगेतील मुले आपल्याला माहिती आहे का मित्रांनो? एक्स मानू. मग त्यांच्या बघा त्यांच्या 1/9 रुपये रक्कम फी म्हणून बघा प्रत्येकी मुलाला किती फी आहे मित्रांनो? फी आहे याचं एक्स छेद एक्स किती मित्रांनो? 1 छेद किती आहे? 9 रुपये फी म्हणून द्यावी लागते. तर विचारलंय की एकूण मुले किती, तर एकूण मुले किती, एकूण एका रांगेतील मुले आपल्याला एक्स आहे म्हणजे एक्सची किंमत काढायची आहे मित्रांनो. काढता येईल का? काढता येईल. बघा या पद्धतीने तुम्ही मांडायचं. बघा हे याचं किती म्हणलंय, याचं 1/9 भाग होते, इथं गुणाकार पण होते बरं का मित्रांनो, ते तुम्हाला मी पुढे इथं बघा गुणाकार करेन. बघा काय करणार, एक्स गुणाकारामध्ये एक्स छेद 1/9 म्हणजे एक्स, बघा एक्स गुणाकारामध्ये एक्स पूर्णांक 1/9 असे ही संख्या लिहिली आहे, बरोबर किती आहे मित्रांनो इथं 400. बघा ह्या एकला तर काय किंमत नसते, या दोघांचं काय करा मित्रांनो गुणाकार करा, किती झालं एक्स वर्ग बरोबर हे जाणार याच्या गुणाकारात म्हणजे काय मित्रांनो 400 गुणाकारामध्ये 9, इथं वर्ग आहे वर्गमूळ आहे म्हणून इथं वर्गमूळ चिन्ह काढा. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो आता डायरेक्ट गुणाकार करायची काय गरज आहे, डायरेक्टली 400चा वर्ग आणि 9चा वर्ग काढा. मग एक्स बरोबर काय होणार मित्रांनो, इथं 400चा वर्ग आला किती, 400चा वर्ग 20, इथं गुणाकाराला गुणाकार, 9चा वर्ग किती मित्रांनो 3, 20 गुणाकारामध्ये 3 बरोबर किती आलं 60. मग मला सांगा तिथे एकूण विद्यार्थी किती असतील, एकूण रांगेतील मुलं, एका रांगेतील मुलं किती असतील मित्रांनो तिथं 60, म्हणजे 60 हा उत्तर तुमचं बरोबर होईल मित्रांनो. ठीक आहे, लिहून घ्या. असा अजून एक प्रश्न घेतो आणि आपण पुढे जाऊ. आठवा प्रश्न आहे बघा, आठवा प्रश्न मी सोडवतो बघा. हे आजचं शेवटचं प्रश्न आहे, यानंतर एक प्रश्न मी तुम्हाला घरी सोडवायला देतो मित्रांनो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडू शकता. बघा हे प्रश्न मी तुम्हाला सोडून देतो. बघा एका गणेश मित्र मंडळातील एकूण सदस्य संख्येच्या किती, बघा एकूण सदस्य संख्येच्या म्हणले प्रत्येकी 1/25 रुपये वर्गणी जमा केली, वर्गणी जमा केली तेव्हा किती 225 रुपये जमा झाले, एकूण 225 रुपये जमा झाले. तर एकूण सदस्य किती, म्हणजे एकूण सदस्य काढायचं मित्रांनो, काय डोक्याला ताण घ्यायचं नाही. बघा इथं लिहून घेतो मी एकूण सदस्य. बघा याला डायरेक्टली सोडवू मित्रांनो. बघा आतापर्यंत तुम्हाला समजलं की काय पद्धत होती, आता मी डायरेक्टली कसं सोडवणार लिहिणार मित्रांनो. इथं 200 किती 25 आणि हे किती होते मित्रांनो 1/25. बघा 1 ला काय किंमत नाही, खालचं 25 घ्या, इथं गुणाकारात करा, किती झाले मित्रांनो एवढं. 225चं वर्ग किती आहे मित्रांनो 15. आणि मला सांगा गुणाकारला गुणाकार, याला वर्गमूळ चिन्ह द्या पाहिजे तर. बघा 5 25चं किती येतं मित्रांनो 5. मग तुम्ही काय करणार आहे 15 5 75 आणि याचं उत्तरच किती राहील मित्रांनो 75. बघा आता मी डायरेक्ट एक्स न मानता आपण काढलोय, पण तुम्हाला माहिती आहे इथं काय येणार आहे. मग उत्तर किती येणार याचं 75 मित्रांनो. हे झालं तुमचं प्रश्नाचं उत्तर मित्रांनो. बघा मगाशी याची पद्धत मी सांगितलेली, इथं डायरेक्ट काढून दाखवलंय, पण परीक्षेमध्ये पण असंच काढून घ्यायचं आणि उत्तर डायरेक्टली लिहून टाकायचं मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्ही काय करा मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो व्हिडिओ, जेणेकरून त्यांना भरपूर फायदा होईल. आणि काय समजलं नसेल तर थोडक्यात मला कमेंट करा मित्रांनो. ठीक आहे, आता काय शाब्दिक उदाहरणं तुमचा हा भाग संपलेला आहे मित्रांनो. एक प्रश्न मी तुम्हाला घरी सोडवायला देतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडू शकता मित्रांनो. ठीक आहे, जर समजलं नाही तर कमेंट करा मित्रांनो, मी त्याचं सोल्युशन द्यायचं तुम्हाला प्रयत्न करेन किंवा एखादा व्हिडिओ ते बनवेल. बघा मागचे एक दोन व्हिडिओ आहे त्यांचेही सांगायचे राहिले, हे पण ते तिन्ही मिळून तुम्हाला एकदम सांगून टाकेन मित्रांनो. ठीक आहे, चला लिहून घ्या एवढं. हा 9वा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही सोडवा आणि काय करा कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सोडा मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. आज आपण इथं थांबू मित्रांनो. चला.